तर भीम आर्मीचे chandrashekhar azad हे सुद्धा अगदी थोड्याच वेळात कोरेगाव भीमामध्ये पोहोचतील. तर याआधी भारिपचे प्रकाश आंबेडकर सुद्धा त्यांनी तिथे हजेरी लावली आणि अभिवादन केलं आणि इतकी मोठी गर्दी भीमा कोरेगावला आज या ठिकाणी शौर्य दिनाच्या पार्श्वभूमीवरती अभिवादन करण्यासाठी आहे. प्रकाश आंबेडकर सकाळीच या ठिकाणी हजर होते, त्यांनी पुष्पचक्र अर्पण केलं. रात्रीपासूनच खरं तर भीम अनुयायांची मोठी गर्दी कोरेगाव भीमामध्ये आहे. आमचे प्रतिनिधी सुधाकर कश्यप हे सुद्धा कोरेगाव भीमामध्ये ठाण मांडून आहेत, संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेत आहेत. फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली रात्री. अनुयायी हे काल रात्रीपासूनच मानवंदना देण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी जमलेले आहेत आणि आज सकाळी भारिपचे प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा वंदन केलंय.
आज भीमा कोरेगाव येथे विजय स्तंभाला अभिवादन करण्यासाठी महार रेजिमेंटचे काही माजी अधिकारी, सैनिक आलेले आहेत. आपण त्यांच्याबरोबर जाणून घेऊया की काय हे एकूणच महार रेजिमेंटचं आहे आणि आज या ठिकाणी ते आलेले आहेत अभिवादन करण्यासाठी. हे कोण कोण आलेले आहेत, कुठून कुठून आलेले आहेत? मोहिते साहेब, तुम्ही महार रेजिमेंटमध्ये होता, कोणत्या पदावरती होता, कधी होता?
मी 1970 मध्ये आर्मीमध्ये भरती झालो. त्याच्यानंतर मी सुभेदार मेजरच्या पदवीपर्यंत मी 28 वर्षे सर्व्हिस केली. 28 वर्षे सर्व्हिस करून मी 1998 मध्ये रिटायर होऊन घरी आलो. त्याच्यानंतर आम्ही एक 2012 मध्ये एक यशसिद्धी माजी सैनिक संघटना महार रेजिमेंटची एक संघटना तयार केलेली आहे महाराष्ट्र राज्याची आणि तिला रजिस्ट्रेशन केलेली आहे. आम्ही 2013 पासून या भीमा कोरेगाव शौर्य दिनच्या त्याच्या भूमीमध्ये येऊन आम्ही हा मानवंदना जे आमच्या महापूर्वजांनी जो महार केलेले शौर्य आहे त्याला आम्ही येऊन मानवंदना देतो. आणि हे असंच आमचं, आम्ही जोपर्यंत आहोत तोपर्यंत हे चालत राहील आणि असं चालत राहावं हीच आमची अपेक्षा.
इथे जे पराक्रम केलेला आमच्या बंधूंनी, त्यासाठी त्यांनी सलामी द्यायला मिळतो, कारण त्यांनी अशी पराक्रम केलेला आहे त्याच्यापुढे करू शकत नाही आणि करणार बी नाही. आज त्यामुळे आम्ही इथे येऊन त्यांना सलामी देतो. चिपळूण आम्ही येतो, दरवर्षी सलामी देतो. आज 5 वर्ष झाली त्यांच्या सलामीसाठी अवश्य मी हजर राहतो.
तर ज्या ज्या ठिकाणी आम्ही नोकरी करतो त्या त्या ठिकाणाचे मेडल मिळतात. आणि त्याच्यानंतर मी जसे जसे छोटे छोटे युद्ध झाले ना, ऑपरेशन विजय, त्यानंतर ऑपरेशन मेघदूत, ऑपरेशन म्हणजे असे त्या ठिकाणचे मेडल मिळतात. जसं मी आता अंदमान निकोबारला होतो, सियाचीन ग्लेशियरला होतो, मणिपूर नागालँडला होतो, बाकी काश्मीरला होतो, तर हे त्याचे सगळे मेडल आहेत. आणि जसं 9 वर्ष होतं आर्मीमध्ये सर्व्हिस, तर त्याच्या हां, आम्ही दरवर्षी आता हे सगळे आमचे आहेत, ते सगळे आम्ही सर दरवर्षी येतो.
तुम्ही दरवर्षी येता इकडे?
ठीक आहे, thank you.
महार रेजिमेंट गेल्या काही वर्षामध्ये स्थापन झालेली आहेत आणि महार रेजिमेंटच्या ज्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत, वेगवेगळ्या रेजिमेंट आहेत, त्याच्यामध्ये जे जे निवृत्त झालेले आहेत त्यांची ही संघटना आहे आणि हे सगळे निवृत्त महार रेजिमेंटची जी लोक आहेत, सैनिक आहेत, पदाधिकारी, हे जे अधिकारी आहेत, हे सगळे या ठिकाणी येऊन अभिवादन करत असतात. आज देखील अनेक लोकांनी इथे येऊन अभिवादन केलेलं आहे. Video journalist Nilesh Sudhakar Kashyap, TV9 Marathi, Bhima Koregaon.